नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत खमण ढोकळा. तर ढोकळा तर सगळ्यालाच बनवायला येतो, यात काय नवीन नाही. तर मी ना चण्याच्या डाळीपासून बनवणार आहे. तर खमण ढोकळा म्हणजे बघा, ढोकळा आपण बेसनापासून बनवतो आणि खमण ढोकळा म्हणजे आपण हरभऱ्याच्या डाळीपासून बनवतो. तर त्यासाठी इथं ना मी एक वाटी घरची हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता पाणी घालून स्वच्छ अशी ना धुवून घ्यायची आहे. तुम्ही ना एकत्रीची डाळ घेत असाल तर दोन तीन पाण्याने धुवून घेऊ शकता, पण ही घरची डाळ आहे त्याच्यामुळं मी एकाच पाण्यानं धुवून घेतलं. आणि ना डाळीच्या थोडं एक इंचभर ना पाणी ठेवून दिलेलं आहे. आणि आता ही डाळ एक चार पाच तास चांगली भिजत ठेवायची आहे. तुम्ही दोन तीन तास ही भिजवून ठेवू शकता. तर त्यानंतर बघा एक पाच तास झालेले आहेत आणि डाळ पण छान भिजलेली आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मग त्याच्यामध्ये डाळ काढून घेतली आणि आता ही डाळ स्मूद अशी ना वाटून घ्यायची आहे. तर इथं मला थोडीशी अजून डाळ दिसत आहे मध्ये, तर त्याला अजून थोडंसं ना मी फिरवून घेणार आहे. आता ही घरची डाळ आहे त्याच्यामुळं ना तुम्हाला थोडीशी ना लालसर वाटत असेल, म्हणजे पांढरी हे पिवळी जरा वाटत नाही, कारण त्याच्यावर ना पालिश हेन केलेलं नाही आहे. ही घरची डाळ थोडीशी पांढरटच राहते बघा. त्यानंतर आता ही डाळ ना वाटून घेतलेली आहे आणि पातेल्यामध्ये काढून घेतले. तर बघू शकता स्मूद अशी ना वाटलेली आहे. तर आता याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आता रात्रभर डाळ भिजल्यानंतर बघा किती छान अशी फुगलेली आहे. आपण इथं ना इनो सोडा काहीच वापरणार नाही, त्याच्यामुळं ना ही अशी रात्रभर भिजत ठेवलेली आहे. आता ही डाळ भिजलेली आहे बघू शकता. आणि आता इथं मी दही घालून घेते, एक दोन चमचे दही घालून. आता बघा दही घालून झाल्यानंतर एक चमचा ना हळदी पावडर घालून घ्यायचा आहे. आता ही दही आणि हळदी पावडर बघा रात्री आपण डाळ वाटत होतो ना तेव्हाही घालू शकतो, तर मी ना सकाळीच घातलेलं आहे. आता ही हळदी पावडर आणि दही घालून झाल्यानंतर चांगलं असं ना आपल्याला बेटर थोडंसं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ज आपलं चांगलं बेटर हलकं व्हावं त्याच्यासाठी. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घेतलं परत एकदा. आणि आता याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, एक चमचाभर तेल घातल्यानं ना ढोकळा छान बनतो आणि घशात अडकत पण नाही बघा. तर तेल घालून झाल्यानंतर एक हिरवी मिरची आणि एक अद्रकाचा तुकडा ना बारीक असं वाटून घातलेला आहे. हिरवी मिरची ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा लिंबू ना पिळून घातलेला आहे. तर लिंबू घालून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घेतलं. मला इथं थोडंसं मीठ कमी वाटत होतं त्याच्यामुळं ना अजून थोडंसं घालून घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं. आता एक ताटाला ना तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये बेटर घालून घ्यायचं आहे.
तर मी ना कढईमध्ये पहिलेच पाणी ठेवलेलं होतं उकळायला. पाण्याला उकळी आल्यानंतर आता हे बेटरचं ताट ना याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इथं काय झालं, माझं ना ताट ठेवलेला ना कढईमध्ये माझा व्हिडिओ आला नाही. तर त्यानंतर बघा पा ताट ठेवून दिलं आणि एक दहा मिनटं चांगला असं ना ढोकळा शिजवून घेतलेला आहे. तर त्यानंतर मी चाकून चेक केलं तर थोडंसं बेटर लागत होतं चाकूला, त्याच्यामुळं अजून दोन मिनटं चांगलं शिजवून घेतला ढोकळा. असं आपल्याला शिजवण्यासाठी एक बारा मिनटं लागलेली आहेत बघा ढोकळा शिजवण्यासाठी. एक बारा मिनटानंतर छान असा ढोकळा शिजलेला होता. आता ह्याला काढून घेऊया आणि ढोकळा थंड होऊ दिला. आणि त्यानंतर बघा त्याला ना असं उभ्या आणि आडव्या ना अशा लाईनी मारून असं ना ढोकळा कापून घ्यायचा आहे. जास्त थंडही नाही, जास्त गरमही नाही, असं असतानाच कापून घ्यायचा आहे बघा ढोकळा. आता ढोकळा कापून झालेला आहे. तर आता आपण ह्याला ना तडका मारून घेऊया. तर कढईमध्ये ना दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं ना कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा ना मोहरी घातलेली आहे. त्यानंतर पाच सहा पानं ना कडीपत्त्याचे घातले. आणि तुम्ही इथं ना हिरवी मिरचीही घालू शकता तडक्यामध्ये, पण मी घातलेलं नाही, कारण ना आमच्या आबीला ना हिरवी मिरची आवडत नाही आणि तो ना तिखट पण खात नाही, त्याच्यामुळं मी हिरवी मिरची घातलेली नाही. आणि ढोकळा बघू शकता किती स्पंची आणि सॉफ्ट झालेला आहे. आणि ना ह्याला आपण इनो वापरला नाही, नाहीतर सोडा वापरला नाही, तरीही स्पंची आणि छान असा ढोकळा तयार झालेला आहे. तर बघू शकता प्रत्येक एक वडी ना छान अशी झालेली आहे. तर आता सगळा ढोकळा ना असा ताटामध्ये मोकळा करून घेतलेला आहे. आणि ना आता या ढोकळ्यावर आपण जो तडका बनवून ठेवलेला होता तो तडका घालून घ्यायचा आहे. तर आता याच्यावर तडका घालून झालेला आहे. आणि आता हे ना ढोकळा चांगला असा ना तडक्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जास्त हे करायचं नाही, हलक्या हातानं, म्हणजे ना स्पॉन्ची झालेला आहे, थोडंसं ना हे तुटलं जातं त्याच्यामुळं. तर चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा आता आपल्याला ढोकळ्यासोबत खाण्यासाठी ना चटणी वाटायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा कोथिंबीर घेतली आहे, एक हिरवी मिरची आणि थोडासा ढोकळा कुस्करून घेतला. त्यानंतर अर्धा लिंबू घातलेला आहे आणि ना चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता साखर घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि ना छान अशी चटणी ना मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि एकदम मस्त अशी आपली खमण ढोकळ्यासोबत खाण्याची हिरवी चटणी तयार झालेली आहे. आणि मस्त असा आपला खमण ढोकळा अगदी सोप्या पद्धतीनं तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.